बापरे! <laughs> आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला मी कधीही न बघितलेली गोष्ट दाखवणार आहे. आणि आजचा हा व्हिडिओ मालवण भाग 2 सागर किनारे.
जिंदगी कैसी है पहेली हाय, कभी तो हसाए कभी रुलाए.
आचरा इथलं रामेश्वर मंदिर बघून आम्ही संध्याकाळी गेलो सर्जेकोट इथला सुवर्णकडा बघायला. पण हा सुवर्णकडा बघायला जाताना काही ठराविक अंतरावर गाडी उभी करून मग चालत जावं लागतं,
मस्त आहे मंदिर.
कारण रस्ता अतिशय अरुंद असा आहे, म्हणून आम्ही रिक्षाने गेलो. जाताना वाटेत छोटंसं पण अतिशय सुंदर असं मंदिर आहे, पण तिथे कुणीही नव्हतं, त्यामुळे आम्हाला मंदिराची माहिती काही मिळू शकली नाही. परत आम्ही त्या अरुंद रस्त्यावरून पुढे गेलो. हाच तो सुवर्णकडा आणि त्यावरून दिसणारं हे अप्रतिम दृश्य. आणि आता तुमच्या लक्षात आलं असेल की याला सुवर्णकडा का म्हणतात. आहे ना सोन्याची झळाळी? या सुवर्णकड्यावर फारसं कुणी नसल्यामुळं, म्हणजे तसं थोडंसं सुनसान असल्यामुळं आम्ही सनसेट बघण्यासाठी म्हणून चिवला बीचवर गेलो. आणि वाव, अतिशय अप्रतिम असं दृश्य बघायला मिळालं.
सागर किनारे दिल ये पुकारे, तू जो नहीं तो मेरा कोई नहीं है ओ सागर किनारे.
फेसाळणाऱ्या लाटा आणि त्यावरती संध्याकाळची पडणारी सोनेरी किरणं, अतिशय मनोहर असं हे दृश्य होतं. दुसऱ्या दिवशी आम्ही तेरेखोलसाठी निघालो. तेरेखोलला वरच्या बाजूला असणाऱ्या हॉटेलवरून दिसणारं हे अतिशय सुंदर असं दृश्य.
वाव, अप्रतिम.
अगं बाई, किती छान पक्ष्यांचे आवाज. आणि आता shiroda beech. समोर अथांग सागर, शुभ्र मोत्यांच्या लडी उलगडत किनाऱ्याकडे धावणाऱ्या फेसाळ लाटा, मध्येच ऐकू येणारी पक्ष्यांची किलबिल, असं हे मनोहारी दृश्य. त्यानंतर सागरेश्वर मंदिर. इथून जवळच sagareshwar beach आहे. मंदिराचा व्हिडिओ आपण नंतर पाहणार आहोत.
आणि हा वेंगुर्ल्याचा sagareshwar beach. अगदी भर दुपारी आम्ही या बीचवर गेलो होतो, त्यामुळे समोर काय शूटिंग करतो हे सुद्धा कळत नव्हतं, इतकं ऊन होतं.
नंतर आम्ही निघालो वेंगुर्ला बंदराकडे. कोकणात आत्ता फिरताना हवा अतिशय प्लीझंट अशी होती, म्हणजे घाम अजिबात येत नव्हता. <laughs> वेंगुर्ला बंदर हे पूर्वीपासून प्रसिद्ध आहे. अरबी समुद्रातून व्यापार करणाऱ्यांच्या दृष्टीनं हे एक महत्वाचं बंदर होतं. त्यानंतर आम्ही पोहोचलो nivati beach वरती. तिथं आसपास कोळी लोकांची छोटी छोटी घरं आहेत आणि अतिशय रम्य असा परिसर आहे. वाव, जबरदस्त, काय सुंदर आहे गो बाई, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. स्वच्छ, शांत आणि नितांत सुंदर असं हे दृश्य. हा निवती समुद्र किनारा आणि हे निवती किल्ल्यावरून दिसणारं अप्रतिम दृश्य. आता सूर्य अस्ताला चाललेला होता आणि आम्ही निघालो भोगवे बीचला. भोगवे बीचची एक गोष्ट मला खूप आवडली, म्हणजे निवांत बाकावर बसून सूर्यास्त पाहता येतो. हा सुद्धा बीच अतिशय सुंदर असा आहे. समोरच्या दृश्यावरून नजर हलत नव्हती.
ढल गया दिन, हो गई शाम, जाने दो जाना है, अभी अभी तो आए हो, अभी अभी जाना है.
प्रत्येक ठिकाणचा समुद्र आणि प्रत्येक ठिकाणचा सनसेट एक वेगळाच अनुभव देऊन जातो. दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो देवबागला. आता राहिलं होतं देवबाग आणि तारकर्ली. आणि हा आमचा homestay, siddhivinayak homestay. आजूबाजूला भरपूर झाडं, छोटे रस्ते आणि असं रम्य असं वातावरण. बाहेरच्या बाजूला थोडं बांधकाम सुरू होतं, त्यामुळे सुरुवातीला असं वाटलं की काही खास असेल असं वाटलं नव्हतं. पण जसे आम्ही आत गेलो ते बाप रे बाप, मस्त. समुद्रावरच राहायचं, किती मस्त आयडिया ना. ही अशी समोर वाळू आणि आजूबाजूला सगळ्या रूम्स आहेत आणि समोर गेल्यानंतर अक्षरशः परत असा अथांग सागर. आणि हे बघत बघत आपल्याला चहा, नाश्ता, जेवण, डिनर जर सगळं मिळालं तर वा वा, क्या बात, क्या बात, क्या बात. आणि खरोखर हे असं सगळं मिळालं. <laughs> मला तर बाई राहावेनाच, अगदी समुद्रावर मस्त फेरफटका झाला माझा. अंगणात समुद्र ना, मग काय विचारता.
जिंदगी कैसी है पहेली हाय, कभी तो हसाए कभी ये रुलाए.
फक्त लाटांचे आवाज, बाकी काहीही नाही. दुपारी या सुमनताईंनी केलेल्या जेवणाचा आस्वाद घेतला. पण ही थाळी माझी नाही हं. <laughs> यातले काही पदार्थ हटवले की ती माझी थाळी. गरगरीत जेवण झाल्यानंतर दुपारी मस्त विश्रांती घेतली आणि आम्ही संध्याकाळी गेलो बोटिंगला. खरंच कोकणात चालत फिरायला सुद्धा खूप छान वाटतं. छोटेसे रस्ते, दोन्ही बाजूला पूर्ण झाडी.
हे kokan ना अगदी भुरळ पाडतं. तिथं जाताना वाटेत महापुरुष देवस्थान आहे.
अजून बांधकाम पूर्ण व्हायचं आहे, पण मंदिर खूप छान आहे.
आणि बापरे, आता बोटीत चढायचं. कशी बशी एकदा चढले मी बोटीत. हा बोटीचा प्रवासही अतिशय आल्हाददायक आहे. म्हणजे इतका आनंद असा मिळतो ना, चारी बाजूला नारळाची झाडं आणि मध्ये अशी बोट, आणि संध्याकाळ होत आलेली होती.
ओरिजिनल आयलंड बोलायचं. म्हणजे सुनामी आले त्या अगोदर एक आयलंड होतं, ते लपून होतं. इथं पहिले दलदली भाग होता. लोक अशी मच्छीमारी करायची, मग कुर्लीची जाळी असेल, मग खेकड्याची जाळी असेल ते टाकायची. आणि आता कसं ह्या होडी आल्यानंतर पर्यंत तो निघून गेला. गेल्या 2 वर्ष झाले ते वाहून गेला. 720 किलोमीटर.
आणि झालं का, मध्येच बोट थांबवली त्याने.
आणि तुम्हाला शांत पाणी आतमधलं याला कर्ली खाडी आणि अरबी समुद्र यांचे इथे संगम होतो.
<laughs> इतकी भीती वाटत होती. तो माहिती सांगत होता पण लक्षच नव्हतं.
जेव्हा जून जुलै.
झाडा मोठ्या मोठ्या लाटा येत होत्या. <laughs> आणि सूर्याचा हा आणखीन एक आविष्कार. पण अंगणातूनच सूर्यास्त बघायचा म्हणून आम्ही परत रूमवरती आलो. आणि मी बाहेर गेले आणि मला एक अतिशय वेगळं असं दृश्य बघायला मिळालं की जे मी आजपर्यंत कधीही बघितलेलं नव्हतं. मच्छीमार लोक होडी समुद्रात ढकलत होते. म्हणजे सूर्यास्त झाला की आपण रूमवरती परततो, पण हे लोक मात्र सूर्यास्तानंतर किंवा सूर्यास्ताच्या वेळीच होडी घेऊन पाण्यात जात असतात. अक्षरशः म्हणजे कल्पनेनं सुद्धा काटा आला. म्हणजे दिवसा आपल्याला समुद्र खूप छान वाटतो, पण रात्रीच्या वेळी त्याची थोडी भीतीच वाटते बरं का. <laughs> खरंच अगदी बघण्यासारखं दृश्य होतं बरं का. म्हणजे लाट आली की त्या लाटेवरती ती होडी पुढे पुढे जात होती. बापरे, आली आली लाट आली आता ह्याच्यावरती, आणि परत ती होडी ह्याच्याबरोबर उंच. ओ ओ बापरे. <laughs> आणि आता आणखीन एक, आणखीन एक. लाटा येत होत्या आणि त्याबरोबर होडी पुढे पुढे जात होती. ही अशी उंच जात होती आणि त्यानंतर पुढे पुढे जात होती. आणि मग बघता बघता बोट पुढे पुढे गेली आणि त्यानंतर दिसेनाशी झाली. खरंच असं वाटलं, हे रात्रभर लोक समुद्रात कसे राहत असतील. रात्रीसुद्धा माझ्या डोक्यात हाच विचार चालू होता. रात्री परत एकदा आम्ही फेरफटका मारला आणि त्यानंतर मस्त अस्सल मालवणी चवीचं जेवण. आणि ही शाही डिश, उकडीचे मोदक. वा वा, क्या बात, क्या बात, क्या बात. दुसऱ्या दिवशी आम्हाला सकाळी लवकर निघायचं होतं, पण या ताईंनी आग्रह करून आम्हाला नाश्ता करूनच जायला लावलं. हसरं आणि प्रेमळ असं व्यक्तिमत्व. आणि हे दोन शिलेदार होते आमच्या दिमतीला, अतिशय शांत आणि अगत्यशील. हे सुमनताईंचं किचन.
अतिशय स्वच्छ, सुंदर, नीटनेटकं असं किचन.
आणि आजपर्यंत या किचनमधूनच केलेल्या जेवणातून हजारो जणांचं मन तृप्त झालेलं आहे.
आणि हे ताईंचं घर. आणि आता परतीची हुरहुर. खरोखरच कुठूनही परत येताना आपल्याला अगदी हुरहुर लागून राहते. परत ताईंना सांगून की पुढच्या वर्षी आम्ही नक्की येऊ म्हणून आम्ही त्यांचा निरोप घेतला आणि निघालो. खरंच हे kokan ओढ लावणारं आहे. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मालवण परिसरातली मंदिरं. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. पहिला भाग अजून जर बघितला नसेल तर जरूर बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.